राणी जीव तुमचा बानुवरी, असून मी माळसा राणी जीव तुमचा बानुवरी.
सुनी माळ सराणी जीव तुमचा बानुवरी, असून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी.
आ तेज सूर्याच आई कुंकाच्या टिळात, तेज सूर्याच आई कुंकाच्या टिळात, माझ सर्व सुख देवा तुमच्या चरणात.
सर्व सुख देवा तुमच्या नाथ, सर्व सुख देवा तुमच्या नाथ.
तेज सूर्याच आई कुंकाच्या टिळात, तेज सूर्याच आई कुंकाच्या टिळात, माझ सर्व सुख देवा तुमच्या चरणात.
माझं सर्व सुख देवा तुमच्या हृदयात, सर्व सुख देवा तुमच्या हृदयात.
भाग्यवान माझ्यावानी नाही कुणी, भाग्यवान माझ्यावानी नाही कुणी, असून मी माळसा राणी जीव तुमचा बानुवरी, असून मी माळसा राणी जीव तुमचा बानुवरी.
असून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी, असून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी, असून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी.
आ जेजुरीची प्रथा देवा बदलून जाईन, जेजुरीची प्रथा देवा बदलून जाईन, तंटा या जगामध्ये व कायमचा राहील.
माझी कायम राहील, माझी देव कायम राहील.
जेजुरीची प्रथा देवा बदलून जाईन, जेजुरीची प्रथा देवा बदलून जाईन, तंटा या जगामध्ये व कायमचा राहील.
तंटा जगामध्ये कायम राहील, तंटा जगामध्ये कायम राहील.
समजून मी सांगते कवापासून, समजून मी सांगते कवापासून, असून मी माळसा राणी जीव तुमचा बानुवरी, असून मी माळसा राणी जीव तुमचा बानुवरी.
असून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी, असून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी, असून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी.
आ काय झालं देवाला समजे ना काही, काय झालं मल्हारीला समजे ना काही, बानुबाई देव माझी भानामध्ये नाही.
बानुबाई देव माझ्या भानामध्ये नाही, बानुबाई देव माझ्या भानामध्ये नाही.
काय झालं देवाला समजे ना काही, काय झालं मल्हारीला समजे ना काही, बानुबाई देव माझी भानामध्ये नाही.
बानुबाई देव माझ्या भानामध्ये नाही, बानुबाई देव माझ्या भानामध्ये नाही.
लागली आग माझ्या हृदयामध्ये, लागली आग माझ्या हृदयामध्ये, असून मी माळसा राणी जीव तुमचा बानुवरी, असून मी माळसा राणी जीव तुमचा बानुवरी.
असून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी, असून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी, असून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी.
आ वानघरची कन्या आहे मी सुंदर, वानघरची कन्या आहे मी सुंदर, धनगराच्या बानुनी मला लाविला या घोरा.
धनगराच्या बानूने मला लाविलाय घोर, धनगराच्या बानूने मला लाविलाय घोर,
वान्या घरची कन्या आहे मी सुंदर, वान्या घरची कन्या आहे मी सुंदर, धनगराच्या बानुनी मला लाविला या घोरा.
धनगराच्या बानूने मला लाविलाय घोर, धनगराच्या बानूने मला लाविलाय घोर.
शीतली गान गाई मनापासून, शीतली गान गाई मनापासून, असून मी माळसा राणी जीव तुमचा बानुवरी, असून मी माळसा राणी जीव तुमचा बानुवरी, असून मी माळसा राणी जीव तुमचा बानुवरी.
आसून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी, आसून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी, आसून माळ सराणी जीव तुमचा बानुवरी.
काय माझं चुकलं एवढं सांग मल्हारी, काय माझं चुकलं एवढं सांग मल्हारी. असून मी म्हाळसा राणी जीव तुमचा बानुवरी, असून मी म्हाळसा राणी जीव तुमचा बानुवरी, असून मी म्हाळसा राणी जीव तुमचा बानुवरी.
आसुनी माळ सराणी जीव तुमचा बानुवरी, आसुनी माळ
सराणी जीव तुमचा बानुवरी, राणी जीव तुमचा बानुवरी.
आसुनी माळ सराणी
काय माझं चुकलं एवढं सांग मल्हारी, असून मी म्हाळसा राणी जीव तुमचा बानुवरी.
चहा ठेवा चहा
आसून माळसराणी आणि देवा तरी तुमचा जीव त्या असं ना,
हा बानुवरी. आणि सगळ्यांना सांगायचं हे गाणं माझं आहे बर का, कुणाचं नाही, हे मी गायलेलं आहे.
असं म्हणजे आपण लिहिलेलं, आपण गायलेलं, आपण केलेलं
हा माझं लिहिलेलं. हा हा
चहा चहा
हे गाणं
एकच झालंय,
चहा
असं आहे का?
एकच झालं ते सगळं.
असं ना.
हा
नाही नाही, मला एवढं काही त्याच्यातलं ज्ञान नाही ना, शिक्षण कमी म्हणून भाषण फसतं.
फसणारच भाऊ.
असं का?
म्हणून महाराज नारद स्वामी त्या चंदनपुरीमध्ये गेले.
हा हा हा
बानूनी सेवा मांडलेला असताना ते नारद स्वामी गेले. काय म्हणतात त्या बानूला? नमस्कार असो नारद स्वामी.
नमस्कार असो, नमस्कार असो.
बरं झालं नारद स्वामी, तुम्ही कशा करता येणं केलं?
बानू एवढी सेवा तो कशासाठी मांडली ग बानू ग बानू?
हा, अहो छंद लागला मला देवाचा, म्हणून सेवा मांडली शंभो महादेवाची.
हा हा हा
मला नीती पिवळा भ्रतार असावा.
बानू भरतार मिळणार येडं नाही.
आ मंग मग
पुण्याच्या पुढे चाळीस मैलावरती ज्याच्यावाडी मुंजवाडी मल्हार माणसा गाजीवरती राजा करी तुझ्या नशिबी सवत राहणार.
असं सवतीची सवय ना नारद स्वामी मला.
हा का?
हा
आज तर तुला दोन सवती.
जाऊ दे आता कसं आहे.
हा का?
हा मला दिसाड बदली राहत, त्याच्यामुळे सवय आहे सवतीची.
वा वा. हा ना, नाही चांगलं रे.
हा म्हणून नारद स्वामी सवत असली तरी चालेल, पण सवतीचं लसण नको.
हा हा लसण आणि कांद्यामुळे काहीच नाही तिला, अजिबात नाही.
नाही ना. म्हणून म्हणलं महाराज एवढ्या लांब मी जाणार कशी, येणार कशी?
बानू सांगत ते कामगिरी करायची.
हा
बानू ग बानू, माझ्या मन खडावा देतो तुला.
हा हा
मन खडावा घ्यायचा, काळ्या मातीला जायचा, काळ्या कपिला जायच्या क्षणाला जागा सारवायची, पवित्र करायची, खडवा त्या जागेवरती ठेवायचा, खडवाला उदकापूर जाळायचा, बेलबांधर व्हायचा, खडवावरती उभं राहायचं आणि म्हणायचं, खडवा बाई माझ्या नारदाचा प्रताप पायी खडवा आकाश मार्गाने उडणार, तुला कडे जेजुरीला घेऊन जाणार.
हा असं आहा असं आहा काय आ असं आ असं.
हा हा
आणि देवाची माझी ऐकणार स्वामी, तुम्ही आता इथं देवाची सेवा करा, मी आताच आता जाऊन देवाला बघून येते.
भेट होणार. हा हा तू बाबो लवकर ये बर का,
हा लवकर मी पाण्याला चुना लावायला टाइम,
नाही तर बस एवढं सतत पोरं काढी
डोळे उघडून तुम्ही पापणी जाकीच तर बानू आली.
एवढी पापणी दाखव सर बाबो. हा
म्हणून महाराज
हा
सांगितलं नारद स्वामींना, ती बानू निघून चालली त्या जेजुरीला.
जेजुरी
बानू चालली जेजुरीला,
मोकळ्या मारा ना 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 रे रामा.
झोपलेला देव जागा केला बानूना. बानू चालली जेजुरीला मोकळ्या मनाना. रामा रामा.